पाणी टंचाईने बेजार झालेले आजरेकर आज आक्रमक झाले. या प्रश्नी नगरपंचायतीवर सर्वपक्षीय मोर्चा काढत त्यांनी लक्ष वेधले. आजऱ्याची नवीन पाणी योजना 2 वर्षांनंतरही अपूर्णच आहे. गेले 2 ते 3 वर्ष आजरा शहर व उपनगरात पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. त्याप्रमाणे आजऱ्यात सगळीकडे रस्ते खोदल्यामुळे आजरा शहराचे झालेले धुळेनगर आणि ठेकेदाराचे नियोजन शून्य तसेच दर्जाहीन कामाचा जाब विचारण्यासाठी आजरा अन्याय निवारण समितीच्या वतीने सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजी चौक येथून या मोर्चाला प्रारंभ झाला. हा मोर्चा नगरपंचायतीवर आल्यानंतर या ठिकाणी अधिकाऱ्यांना नागरिकांनी प्रश्नांची सरबत्ती केली. गेली 2 ते 3 वर्ष आजरा शहरामध्ये पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पाणी येत आहे. त्यामुळे यावर्षीची पाणीपट्टी माफ करावी, दररोज पाणी पुरवठा करण्यात यावा, ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आणि नियोजन शून्य कारभारामुळे नवीन पाणी पुरवठा योजना रेंगाळली आहे, त्याची पूर्तता लवकरात लवकर करावी, धुळीने माखलेले रस्ते पावसाळ्याआधी दुरुस्त करावेत आदी मागण्या मोर्चेकऱ्यांनी यावेळी केल्या. या मोर्चाला कॉम्रेड संपत देसाई, नाता देसाई, अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, मुकुंददादा देसाई आदींनी संबोधित केले. यावेळी सुधीरभाऊ देसाई, सुधीर कुंभार, विजय थोरवत, पांडुरंग सावरतकर, गौरव देशपांडे, YB Chavan, Javed Pathan, Jyotiba Ajgekar, Bandopant Chavan, Hemant Gilbile, Subhash Naik, Tanaji Naik, Sanjay Bhau Sawant, Raja Mohite, Raju Vibhute आदींसह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हा मोर्चा काढावा लागणं ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी अशी घटना आहे. खरं तर ज्या वेळेला पहिल्यांदा 2 कोटी 70 लाखाची योजना नामदार बाबासाहेब कुपेकरांनी मंजूर केली होती, त्यावेळेचा आजरा आणि आत्ताचा आजरा यामध्ये फार काही मोठा फरक आहे असा दिसत नाही. थोडीफार कुठेतरी इकडं तिकडं नागरी सुविधा, नागरी वस्त्या वाढलेल्या आहेत, पण त्यावेळच्या 2 कोटी 70 लाखामध्ये जी योजना झाली होती, त्या योजनेनं संपूर्ण आजरा शहराला आणि छोट्या छोट्या उपनगराला नियमितपणे पाणी पुरवठा केला होता. मधल्या काळामध्ये हे पाणी योजनेचं, हे पाणी योजना अपुरी पडते, कमी पडते, शहर वाढलं, शहर विकसित झालं, नागरी सुविधा, नागरी वसाहती वाढल्या, पाण्याची गरज आणि टंचाई तयार झाले. त्यामुळे शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून 27 कोटी रुपयाची योजना मंजूर झाली. मला असं वाटतंय 27 कोटी रुपये जी योजना म्हणजे आजऱ्यातल्या प्रत्येक बाईला, प्रत्येक आमच्या आया बहिणीला घर बसल्या जवळजवळ 12 तास पाणी मिळालं असतं, इतके या योजनेचे पैसे इथं मध्ये आले होते. हे पैसे कुठे गेले असा खरं तर प्रश्न आहे. म्हणजे 27 कोटी रुपयामध्ये आजऱ्यासारख्या एका छोट्या शहराला जर 27 कोटी रुपये खर्च घालून सुद्धा पाणी मिळत नसेल तर मग आमचे पैसे गेले कुठे असा प्रश्न एकमुखाना एक आवाजामध्ये खरं तर आपण विचारला पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की जेव्हा हा पैसा खर्च केला जातो तेव्हा हा पैसा कुठून तरी वरून आलेला नसतो, तो पैसा आमच्या तुमच्या खिशातूनच गेलेला असतो. आम्ही शर्ट खरेदी करतो, हा माईक घेतो, हा स्पीकर घेतो, यामधून आमच्यावर जो टॅक्स बसवला जातो, या टॅक्स मधून सरकारकडे जो कर जमा होतो या करातून आम्हाला निधी दिला जातो. सरकारनं पैसे दिले, चूक सरकारची नाही. मुद्दा लक्षात घ्या, चूक सरकारची नाही, चूक इथल्या प्रशासनाची आहे. ज्या प्रशासनाने आणि इथल्या सत्ताधाऱ्याने ज्या पद्धतीनं संगनमतानं जो काय व्यवहार केलेला आहे या व्यवहारामध्ये खरी चूक आहे. म्हणजे पाण्यामध्ये काहीतरी पाईपमध्ये अडकलेलं आहे, हे काय नेमकं अडकलेलं आहे ते आपल्याला शोधावं लागणार आहे. म्हणजे पाणी आमच्या घरापर्यंत यायला पाहिजे, पाणी आमच्या नळातून दारापर्यंत यायला पाहिजे, पण हे पाणी येत नाही, कारण या पाण्यामध्ये दारिद्र्य शुक्राचार्य बसलेले आहेत. हे दारिद्र्य शुक्राचार्य कोण आहेत हे आजरेकर नागरिकांनी ओळखायला पाहिजे. ज्यांच्या हातात आपण सत्ता देतो ते सत्ता देणारे लोक जेव्हा सत्तेचा गैरवापर करतात तेव्हा सत्तेपासून त्यांना खाली घेतल्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. मी म्हणतो हे दारिद्र्य शुक्राचार्य जास्त धोकादायक आहे. आमचाच गडी म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी नावाची एक म्हण आहे. जोपर्यंत कुऱ्हाडीला दांडा घातला जात नाही तोपर्यंत झाडांची कत्तल करता येत नाही. हा सत्तेचा दांडा त्यांना तुम्ही दिलेला आहे, तो दांडा तोपर्यंत तुम्ही काढून घेत नाही तोपर्यंत ही सत्ता अशाच पद्धतीनं आपल्यावर वापरली जाणार आहे. माझं म्हणणं असं आहे, सत्तेला प्रश्न जे विचारतील, सत्तेला जे जबाब विचारतील त्यांच्या सोबत जाणं आणि त्यांच्या बरोबर हक्कासाठी लढाई करणं हे आमचे कर्तव्य आहे, ही आमची जबाबदारी आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे गेले वर्ष 1.5 वर्ष आम्ही बघतोय, म्हणजे बामणे भाऊजी असतील आणि त्यांची सगळी टीम असेल ती सर्वपक्षीय लोकांना एकत्र घेऊन लढत आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये फाळा वाढला, बेसुमार फाळावाढ केली आणि या फाळावाढीच्या विरोधामध्ये एक आंदोलन झालं, त्यातून त्यांना दखल घ्यावी लागली, फाळा कमी केला. आता पाण्याचा प्रश्न गेले 2 वर्षे प्रचंड प्रमाणामध्ये सतावत आहे. पूर्वी कसं होतं की पुण्या मुंबईकडची माणसं सुट्टी घालायला मे महिन्यामध्ये आजऱ्यात यायची, कारण आजऱ्यामध्ये कधीच पाणी टंचाई नसायची. आता मात्र आजऱ्याची माणसं पुण्या मुंबईला सुट्टी घालवायला जाऊन चाललेले आहेत. असे सगळे उलटी परिस्थिती झालेली आहे आणि ही सगळी उलटी गंगा जर थांबवायची असेल तर आपल्याला जागरूक व्हावं लागेल.
देण्यासाठी आणि गेले 2 वर्ष आजरामधल्या ज्या प्राथमिक मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्याच्या संदर्भात ज्या न्याय निवारण समितीनं 2 वर्ष प्रयत्न केला आहे, त्या प्रयत्नाला खास करून दाद देण्यासाठी आपण सारेजण इथं उपस्थित आहोत. गेले 2 वर्ष या पाणी पुरवठ्याच्या निमित्तानं आता बऱ्यापैकी इतिहास संपतरावनी आपल्यासमोर सादर केला. त्याला अनुसरून गेले 2 वर्ष पाणी पुरवठ्याच्या निमित्तानं आजऱ्यामध्ये चाललेली कुदळी आणि त्याचबरोबर आजऱ्याच्या ह्या पाणी प्रश्नासंदर्भात या समितीने घेतलेले निर्णय, वेळोवेळी नगरपंचायत प्रशासनाशी केलेले चर्चा, मार्ग काढत असताना त्या पाणी पुरवठ्याचा जो गेले 6 महिने तरी किमान असं गृहीत धरूया की जो बोजवारा उडवलेला आहे, रस्त्यांच्या एका बाजूला खुदाई, खरं तर त्या पाईपलाईनच्या संबंधानं कुठल्याही प्रकारचं नियोजन केलंय असं मला तरी या दृष्टीने दिसत नाही. एका बाजूला पाईपसाठी खुदाई करायची, तोपर्यंत दुसरीकडे घातलेली पाईपलाईन लिकेज होते, तिकडे काही लक्ष द्यायचं नाही, अशा प्रकारचा जो व्यवहार आहे तो खरं तर कुठल्याही पद्धतीनं नियोजनबद्ध असा झालेला नाही. आणि म्हणून गेले वर्षभर अनेक कॉलन्यामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा जे पाण्याचं नियोजन विस्कटलेलं आहे ते बघितलं तर अनेक ठिकाणी 15-15 दिवस, महिना महिनाभर पाणी मिळत नाही आहे. आणि या माता भगिनी ज्या आपल्या आहेत त्या देशोधडीला जायची वेळ आली, अनेक ठिकाणाहून पाणी उपलब्ध. खरं तर मधल्या काळात काही टँकर देण्याचा प्रयत्न केला, पण अलीकडच्या काळामध्ये टँकरनं सुद्धा पाणी पुरवठा करण्याचा बंद केला. आणि त्यामुळे जे झालेली परिस्थिती आहे आजरेकरांची ती अतिशय विचलित करणारी आणि कष्टदायक अशी निश्चितपणानं आहे. यासाठी अनेक वेळा या समितीनं या प्रशासनाची चर्चा केला, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण सगळेच प्रयत्न काय यशस्वी झाले असे म्हणता येणार नाही. परंतु निश्चितपणानं त्यांचं कौतुकही करायला पाहिजे, कारण प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक वर्गातल्या शहरातल्या अनेक भागामध्ये त्यांनी ज्या सूचना केल्या आणि वेळोवेळी प्रशासनाची चर्चा केली, त्या चर्चेला अनुसरून काही प्रश्न सुटले. मात्र अद्यापही जे पाण्याच्या दुर्भिक्ष या शहराला जाणवते, खरं तर 2-3 बाजूने नदीचा हा प्रवाह आपल्या उशाला आहे, म्हणजे एक म्हण आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला, अशा प्रकारची.
आजराकरांची अवस्था.
आवाज उठवत असताना सुद्धा ज्या पद्धतीने या पाणी योजनेचा कॉन्ट्रॅक्टर ज्या पद्धतीने काम करतोय ते पाहिलं असताना याच्या पाठीशी याला नेमकं कोण घालतोय याचा विचार आपण सगळ्यांनी करणे गरजेचं आहे. प्रथमतः आजराची आजरा ग्रामपंचायत होती, त्यानंतर नगर पंचायत झाली, पण खऱ्या अर्थानं जर आज आपण बघायला गेलो तर आजऱ्याची फक्त पंचायत आणि पंचायतच झाली. हे आजऱ्याला वाली कोण नाही अशा स्वरूपाची परिस्थिती आज निर्माण झाली आहे. कित्येक वेळा या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी बोलवलं गेलं, वारंवार सूचना केल्या गेल्या, तोंडाला पाणी पुसण्याचं मोठं काम या कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत जे झालं हे बघितलं तर असं वाटतं की दाल में कुछ काला है या पुरी दाल ही काली है. आणि काय आहे हे आजऱ्याच्या प्रत्येक नागरिकाला माहीत आहे. आणि या सगळ्याच्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये आपण त्या पद्धतीनं ही जी काही मंडळी आहेत त्यांना कुठं घेतलं पाहिजे याचा विचार करून आपण काम केलं पाहिजे. आणि अशाच पद्धतीने जर आपण आज मोर्चाला उपस्थिती बघितली, समस्या व्हॉट्सअपवरती मांडायला सोप्या असतात पण लढा देणे खूप अवघड असतं. तरी देखील आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे याच्यावरती प्रशासनानं जी आम्हाला 2 महिन्याची मुदत, 1.5 महिन्याची मुदत दिली आहे, हे जर नाही झालं तर याला पुन्हा एकदा काळ्या यादीमध्ये टाकावं आणि याच्यावरती कारवाई करून आजरा तालुक्यात, आजरा शहरातील जे नागरिक आहेत त्यांचा घरभाडा पूर्णतः भरण्याची जबाबदारी या कॉन्ट्रॅक्टरची टाकावी अशी मागणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.
त्यानुसार आता प्रांत साहेबांबरोबर या आठवड्यात मिटिंग लावायचं त्यांनी आश्वासन दिले आहे. त्यानंतर त्यांच्या शेड्यूलनुसार मिटिंग लावण्यात येईल, त्यानंतर त्याच्यावर चर्चा करण्यात येईल. आणि पाणी रेग्युलर आज या दिवसापासून चालू करण्याचे नियोजन आहे, तरी उद्यापासून रेग्युलर पाणी पुरवठा.
नियोजन नाही, खात्री द्या.
होय.
हां हां, ते नियोजन म्हणू नका.
नाही नाही, स्कीम कार्यान्वित करायचं काम चालू आहे.
नियोजन आणि खात्री या शब्द फरक आहे.
आता म्हणजे तेवढं डिस्टर्बन्स क्रॉसिंग वगैरे असतं ना, पण आजपासून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं नियोजन आहे.
आणि कर्मचारी तुमचे वेळेवर लोकांचे फोन.
हॅलो, शिवसाहेब निर्णय घेऊ शकत नाहीत, प्रांतसाहेब निर्णय घेणार. त्याबरोबर प्रांतसाहेबांच्या बरोबर मिटिंग लावलेली आहे. 3 दिवसात मिटिंग झाल्यानंतर प्रांतसाहेब जो निर्णय देतील, त्यांनी जर निर्णय पॉझिटिव्ह दिला तर बावणे साहेब जसे म्हणतात तसं होईल.
पाणी रेग्युलर कधी होणार?
आणि पाणी रेग्युलर आजपासून दररोज पाणी येणार.
नवीन स्कीम.
नवीन स्कीम मधलं पाणी दररोज चालू करणार.
नाही,
किती चालू?
नवीन स्कीम चालू करण्यासाठी अजून एक 2 महिने कालावधी.
हे 2 महिने लागणार.
2 महिन्यात.